उघडल दार बघ अवघ्या जगाचे, आता उघडल दार बघ अवघ्या जगाचे. तूच हात घर घेऊन जा तू जगाभरात, तूच हात.
हाय, हॅलो, नमस्कार. मी कीर्ती, मी माझ्या कीर्ती कोले या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं खूप सारं स्वागत करते. तर तुम्ही आत्ता बघितला आमची दिंडी. <laughs> तर तेच सांगायचं तुम्हाला की आमच्या सोसायटीमध्ये छान असा आषाढी एकादशीनिमित्त छान कार्यक्रम घेण्यात आला. तर त्या दिवशी पहिल्यांदा मस्त असं विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती घेऊन पूर्ण सोसायटीला फेरा मारण्यात आला, जसं आपण दिंडीला जातो त्याचप्रमाणे. त्याच्यानंतर सगळेजण खूप छान छान तयार होऊन आले होते. अगोदर आमच्या जे काही बच्चे कंपनी जे लहान लहान छान मुलं आहेत त्यांनी मस्त असे तयार होऊन आले होते. एक विठ्ठल रुक्मिणी वारकरी असं त्यांचे सगळे छान छान तयार झाले होते. आणि त्यांनी मस्त असं श्लोक प्रार्थना वगैरे जे काही त्यांना येतं ते म्हणून आमच्या कार्यक्रमाची सुरुवात केली. तर पाऊस तर येत होता, पण आपले एक करमणूक आणि एक सगळ्यांची इच्छा होती आषाढीनिमित्त काहीतरी करायचं. पंढरपूरला तर जाता येत नाही, पण आपण घर बसल्या काहीतरी कार्यक्रम आठवण म्हणून करू शकतो, म्हणून त्याचसाठी हा सगळा कार्यक्रम घेण्यात आला. तर त्यासाठी आमचा लाडू लाडू म्हणजेच आमचा अभिमन्यू आणि मी पण छान छान तयार होऊन गेलो होतो खाली. तर तेच बघू शकता तुम्ही. आणि तो छान सगळा कार्यक्रम एन्जॉय करत होता. विठ्ठल विठ्ठल त्याचं चालूच होतं. आणि इथे ह्या ताई मस्त असं भजन म्हणतायत, तर नक्की ऐका.
अवतार लिया श्री बालाजी. श्री राम के संग में सीता है, श्री कृष्ण के संग में राधा है. श्री राम के संग में सीता है, श्री कृष्ण के संग में राधा है. श्री बालाजी के संग में लक्ष्मी है, अवतार लिया श्री बालाजी. श्री राम श्री बालाजी के संग में लक्ष्मी है, अवतार लिया श्री बालाजी. भक्तों को बुलाए चरणों में, अवतार लिया श्री बालाजी. भक्तों बुलाए चरणों में अवतार लिया श्री बालाजी। श्री राम का भोजन फल फूल है, श्री कृष्ण का भोजन।
जसं हे भजन सगळं चालू होतं, मला वाटलं होतं की अभिमन्यू आमचा शांत बसणार नाही, पण तो ते बघून सगळं एन्जॉय करत होता आणि छान असं भजनावरती ठेका धरून डान्स करत होता आणि आपण एन्जॉय करत होता जे काय असेल ते. त्याच्यानंतर आरती केली गेली आणि आरतीचा मान सगळ्यांना देण्यात आला. आणि इथं माझ्या चेहऱ्यावरचा आनंद तर तुम्ही बघू शकता. आणि मोबाईल माझा खराब झाला आहे, त्याच्यामुळे खूप दिवसांपासून व्हिडिओ येत नव्हते आणि त्याचमुळे साहेबांना पण त्याचं खूप वाईट वाटत होतं. फोन तर घ्यायचा होता, पण हा अचानक संडेला सुट्टी होती साहेबांना आणि मला सांगायच्या अगोदर सरप्राईज दिली आणि हा फोन घेऊन आले होते. तर हा फोन बघून माझा आनंद ना काय सांगू तुम्हाला, गगनात मावत नव्हता. कारण व्हिडिओज करण्यासाठी किंवा कधी फोटोज काढायचे असतील तर अजिबात माझ्या फोनची क्लॅरिटी चांगली नव्हती आणि त्यासाठी मी काही काय करत होते ना, फक्त मला आणि साहेबांना माहिती होती की त्यासाठी मी अगदी जे काही फोनात कुठले एक्स्ट्राचे फोटोज किंवा कोणते ॲप असतील डिलीट करायचं, जेवढा व्हिडिओ केला आहे तेवढा एडिट करायचं, पटकन डिलीट करायचं, नंतर दुसरा व्हिडिओ करायचा, असं सगळं माझं जुन्या फोनमध्ये चालू होतं. आणि हा नवीन फोन घेतल्यानंतरचा आनंद ना खरंच मी शब्दात सांगू शकत नाही, खूप भारी वाटत होतं मला. आणि तेव्हाच घरचा व्हिडिओ कॉल आला, तर त्यांना पण किती सांगू आणि काय सांगू असं झालं होतं मला. आणि तो आनंद माझ्या तोंडावर तुम्ही बघू शकता. आणि इथं बघा जिजूंचा व्हिडिओ कॉल आला होता, <laughs> तर त्यांना सांगते मी. तर लगेच हे सगळेजण फोन बघून मला म्हणतात आता पार्टी पाहिजे, पार्टी पाहिजे. तर मी कुठं, मला पार्टी, मला फक्त ना काय करू, नाचू की काय करू असंच होत होतं फोन बघून. तर साहेबांनी आज मला छान असं सरप्राईज दिले, त्याच्यासाठी thank you so much. आणि अजून एक सरप्राईज आहे म्हणतायत, पण काय काय माहिती, बघू आता चला.
ते उद्या आहे.
हां, आणि आत्ता म्हणताय ते ते बघू की.
ते उद्या सरप्राईज आहे. जस्ट टाइमपास करायला.
तर हे दुसरं सरप्राईज होतं की मला खूप दिवसांपासून मी इथं आल्यापासून पुण्यात म्हणत होते की आपण दहीवडे करू, दहीवडे करू, पण बाळामुळे मला ते करता येत नव्हतं. कारण करायचं म्हणजे त्याला एक प्रोसेस असते, फक्त स्वयंपाक करून खातो आहे हेच खूप मोठं आहे आमच्यासाठी. आणि हे दहीवडे आणि साहेबांनी तीही इच्छा आज पूर्ण केली. जेव्हा मोबाईल घेऊन आले होते तेव्हा सोबत हे दहीवडे पण घेऊन आले होते आणि दहीवडे असले एक नंबर होते, काय सांगू, टेस्ट ऑसम होती त्याची. आणि ते तुम्ही पुढे बघूच शकता. आणि त्यासाठी साहेबांना माझा खूप मोठा thank you. इथं मी व्हिडिओद्वारे त्यांना मी सांगेन, तसंही त्यांना thank you म्हटलं, पण व्हिडिओमधून सांगेन thank you, thank you so much.
सुपर, एक नंबर आहे, एक नंबर. तर तुम्ही म्हणत असाल की खूप दिवस झाले की माझे मोठे व्लॉग्स वगैरे आले नाहीत आणि मिनी व्लॉग्स पण मी मला वाटतं एक दोन दिवसातनं एक टाकते असं. कारण असं झालं आहे की मी आज संडे आहे, तर मागच्या संडेला माझ्या मैत्रिणीची एंगेजमेंट होती ऑफिसमधल्या. म्हणजे ती मैत्रीण तुम्ही माथेरानचा वगैरे व्लॉग माझा मागच्या वर्षीचा बघितला असेल तर त्याच्यामध्ये ती मैत्रीण तुम्हाला दिसेल माझी. तर तिच्या एंगेजमेंटला गेले होते आणि तो व्लॉग इतका म्हणजे छान शूट वगैरे केलं होतं. आणि त्या दिवशी आम्ही केली होती मिसळ, मला वाटतं मी मिनी व्लॉगमध्ये दाखवलं होतं मी मिसळचं, तर ती रेसिपी शूट केली होती आणि हे सगळं व्लॉगमध्ये त्या होतं. तर प्रॉब्लेम असा झाला की अचानक फोनमध्ये काय झालं काय माहिती, आणि जे काय माझे जे व्हिडिओज केले होते म्हणजे पूर्ण व्हिडिओ एडिटिंग वगैरे करून फक्त सेव्ह करायचा राहिला होता. तर काय झालं काय माहिती आणि करप्ट झाले फोनमधून पूर्ण. आणि परत बघते म्हणजे थोडे थोडे राहिले आणि जे नेमके मेन मी पूर्ण व्हिडिओ एडिट केला होता तो प्लस जे शूट केले होते ते व्हिडिओ सगळंच केलं आणि लई वाईट वाटलं मला. त्याच्यानंतर माझ्या फोनमध्ये अजिबात व्हिडिओज होत नव्हते, शूट करायला गेले की ते सेव्ह होत नव्हतं. आणि म्हणजे जे ॲपमध्ये मी एडिटिंग करते ते एडिटिंगच्या ॲपमधून पण सेव्ह होत नव्हतं. असा सगळा प्रॉब्लेम चालू होता. तर काही काही थोडे थोडे मी मिनी व्लॉग्स टाकले, ते साहेबांच्या फोनमधून शूट करून वगैरे टाकले, पण इतके दिवस हे असं चालू. इथं ना ही नमू दिदी आली होती मला, आमच्या लाडूची लाडकी दिदी. तर हे दोघं दिवसभर खेळत असतात आणि यांचं डॉक्टर डॉक्टर खेळायचं चालू होतं.
हा
आणि ही काय म्हणते बघा.
हा मग चेक कर ना पटकन.
मला
हा का का चालली घरी?
खाल्लं नाही, अजून काहीच नाही खाल्लं अजून मेहंदी.
तर हे तर बघू शकता, या दिदी आले दोन बाळासोबत खेळायसाठी आणि तेव्हाच एक पार्सल आलं होतं.
हाय करा पुढं वा.
तर मी साहेबांना कॉल केला, कारण मी तर कोणतं पार्सल मागवलंच नव्हतं.
तू पण दिस ये इकडं पुढं पुढं ये की.
तर अचानक साहेबांनी फोन केला आणि ते पार्सल रिसीव कर आणि बघ त्याच्यामध्ये काय आहे. तर मी ते घेतलं आणि ते ओपन केलं, तर बघू तर त्याच्यामध्ये काय आहे तुम्हाला पुढं बघायला भेटेल. त्याआधी असं मला वाटलं पण नव्हतं की मला हे तिसरं सरप्राईज ते माझ्यासाठी असेल, असेल काहीतरी बाळासाठी मागवलं असेल किंवा घरात कोणत्या तरी गोष्टीसाठी मागवलं असेल, पण नाही, ते माझ्यासाठी होतं. आणि ते होते हेडफोन्स. कारण नेहमी मी असं फोन कानाजवळ लावून ऐकायचे आणि ते त्यासारखं म्हणायचे हेडफोन वापर, कारण हेडफोन नव्हतेच माझ्याकडे, तर ते आपलं स्वतःचा हेडफोन द्यायचे एडिटिंग वगैरे करताना. आणि आवाजामुळे बाळ उठते म्हणून जास्त तर मी म्यूट करूनच रील्स वगैरे बघायचे आणि हे त्यांना माहिती होतं, त्याच्यासाठी त्यांनी हा हेडफोन पण माझ्यासाठी ऑर्डर केला होता. आणि तेही माझ्यासाठी म्हणजे वाटलंही नव्हतं मला की हे घेतील साहेबांनी माझ्यासाठी ऑर्डर करतील. आणि जितकं thank you म्हणावं तितकं कमी आहे माझ्यासाठी. आणि बघू शकतात जो काही आनंद आहे तो. आणि थोडी इमोशनल पण झाली होती मी, कारण वाटलं नव्हतं की असं देतील वगैरे. पण ए पाठोपाठ पाठोपाठ हा सगळं काही जे सरप्राईजेस होते ते बघून असा सरप्रायझिंग डे झाले होते माझ्यासाठी. हे सगळं असंच चालू राहील आणि आमची मजा मस्ती तुम्हाला बघायची असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.